नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा जानेवारी सायंकाळचे पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रविवार आहे तर तेरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम सध्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडे पश्चिमी आवर्त आहे, त्याच्या निगडीत चक्रवात इकडे राजस्थान आणि इकडे मध्य प्रदेशच्या भागांमध्ये आहेत आणि राज्याकडून असेल किंवा बंगालच्या उपसागरातून राज्यात आपल्या राज्यामार्फत उत्तरेकडे बाष्प पोहोचत आहे. त्यामुळे या उत्तर भागांमध्ये मध्य प्रदेशच्या पूर्व ठिकाणी, त्यानंतर पूर्वेकडील उत्तर प्रदेशच्या भागांपर्यंत पावसाचे ढग आहेत. पश्चिमी आवर्तामुळे या ठिकाणी बाष्प आहे, मात्र हे बाष्प जास्त पाऊस देत नाहीत. त्यामुळे इकडे उत्तरेकडील भाग आहे राजस्थानचा, पंजाब हरियाणाचा या ठिकाणी धुके आहेत आणि ही स्थिती थोडीशी पुढे जाते आणि कोकणात उत्तरेकडून येणारे वारे थेट खास करून उत्तर कोकणात पोहोचत आहेत. त्यामुळे मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये तापमानात खास करून दिवसाच्या तापमानात आणि रात्रीच्या तापमानातही घट आपल्याला पाहायला मिळेल. बाकी इतर ठिकाणी मात्र तुम्ही पाहिलं तर ढगाळ वातावरण आहे आणि या ढगाळ वातावरणामुळे राज्यात कसल्याही प्रकारचे त तीव्र थंडीची शक्यता नाही. तापमान हे जे पहाटेचं तापमान आहे ते थोडंसं सरासरीच्या तुलनेत अधिक राहील, मात्र दिवस हा काहीसा कमी तापमानाचा राहील, कारण वातावरणामध्ये बाष्प आहे, त्यामुळे अशा प्रकारे दिवसाचं तापमान थोडंसं कमी राहण्याची शक्यता आहे. या संपूर्ण आठवड्यात जर आपण अंदाज घेतला तरी या आठवड्यात राज्यात सध्या तरी विशेष पाऊस शक्यता दिसत नाही, मात्र थंडीसुद्धा विशेष काय पाहायला मिळणार नाही. संत पंधरा, सोळा, सतरा तारखेच्या आसपास उत्तरेकडे पश्चिमी आवर्त येईल, वाऱ्यांची दिशा बदलेल, त्यामुळे राज्यात मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण विशेष करून आपल्याला पाहायला मिळेल. मात्र सध्या तरी विशेष पावसाचा अंदाज या ठिकाणी दिसत नाहीये आणि या काळात झाले तर हलके थेंब होऊ शकतात, पण त्याचे अजून कन्फर्मेशन नाही. येत्या काही दिवसात त्याच्याबद्दलचे अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती देऊच. बाकी या आठवड्यात राज्यात विशेष काही थंडीसुद्धा नसेल. दिवसाचं तापमान काही ठिकाणी सरासरीच्या तुलनेत थोडंसं कमी राहील, मात्र कडाक्याची थंडी ही या आठवड्यात नसेल. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.